नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये <clears throat> आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण जे गाय किंवा म्हैस व्याल्यानंतर त्यांचा जार अडकतो, तर तो कसा घरगुती उपायाने कसा पडेल याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर फक्त 10 मिनिटामध्ये आपण जो फॉर्म्युला देणार आहोत त्या फॉर्म्युल्यामुळे फक्त 10 ते 15 मिनिटामध्ये आपल्या गाईचा किंवा म्हशीचा जार नक्कीच पडेल, यात काही शंका नाही. तर काय करायचं, गाय म्हैस व्याल्यानंतर सर्वप्रथम तिला जे आपण जे <clears throat> अर्ध्या तासाच्या आतमध्ये वासराला जे तर दूध पाजायचं आहे, जेणेकरून त्यामुळे वासरू ज्यावेळेस गाईला किंवा म्हशीला दूध पिते त्यावेळेस एक हार्मोन सिक्रेट होऊन तो मेंदूमध्ये जातो आणि मेंदूतून ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन सिक्रेट होतो आणि त्यामुळे गर्भाशयाचं जे आकुंचन आणि प्रसरण पावण्याची क्रिया ही फार झपाट्याने होते. त्यामुळे जार लवकरात लवकर बाहेर येतो. त्यामुळे गाय किंवा म्हैस व्याल्यानंतर <clears throat> अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण वासराला दूध पाजलं पाहिजे. तसंच तिचं दूध सुद्धा काढलं पाहिजे. तर दूध पूर्ण न काढता फक्त आपण तिची जी कॅपॅसिटी आहे त्याच्या 25% दूध आपण काढलं पाहिजे. म्हणजे ती जर 4 लिटर दूध देणारी असेल तर 1 लिटर आपण तिचं दूध काढलं पाहिजे. अर्धा तासाच्या आतमध्ये वासराला पाजून आपण तिचं 25% दूध काढलं पाहिजे. आणि त्यासोबत आपण जो फॉर्म्युला सांगणार आहे तर तो असा आहे की आपण 500 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये त्यासोबतच दुसरा घटक आहे तो आहे ओवा. हा जो येतो तो 50 ग्रॅम ओवा घ्यायचा आहे. 500 ग्रॅम गूळ, 50 ग्रॅम ओवा आणि बांबूची जर आपल्या आसपास झाडं असतील, बांबूचं पानं, बांबूच्या झाडाची पानं किंवा मग हिरवे बांबू किंवा मग हिरवे जर बांबू नसेल मिळत तर वाळलेले बांबू सुद्धा चालतात. तर ते 200 ग्रॅम घ्यायचे आणि हे बांबू बारीक कुटून घ्यायचे. त्याचं खलबत्त्यामध्ये किंवा कशामध्ये त्याचं किंवा त्याला त्याचे बारीक बारीक तुकडे करून त्याला कुटून घ्यायचं आहे. आणि हे जे तिन्ही गोष्टी आहे या 2 लिटर पाण्यामध्ये उकळायला टाकायचे आहे. म्हणजे 500 ग्रॅम गूळ, 50 ग्रॅम ओवा आणि 200 ग्रॅम बांबूची पानं किंवा मग हिरवा बांबू असेल तर 200 ग्रॅम बांबू किंवा वाळलेला 200 ग्रॅम बांबू, हे जे उपलब्ध असेल आपल्याजवळ त्या पद्धतीने घ्यायचं आहे. याचं <clears throat> 2 litre पाण्यामध्ये याला उकळवायचं आहे आणि इतकं उकळवायचं आहे की ते अर्धा लिटर पाणी राहील.
म्हणजे 2 लिटर पाण्याचा 1/4 म्हणजे अर्धा लिटर पाणी राहील तोपर्यंत ते उकळवायचं आहे. आणि हे थंड करून आपल्या प्रसूत झालेल्या गाईला किंवा म्हशीला हे पाजायचं आहे. हे पाजल्यानंतर 100% म्हणजे 100% आपल्या गाईचा जार हा 10 ते 15 मिनिटातच पडेल. जर नाही पडला तर आपल्या जवळच्या पशुवैद्यकांना बोलवून तो काढून घ्यायचा आहे. पण मी तर म्हणेन की हा फॉर्म्युला दिल्यानंतर डॉक्टरांना बोलवण्याची 99% गरजच पडत नाही. क्वचित 1% मध्ये गरज पडू शकते. त्यामुळे हा जर फॉर्म्युला तुम्ही वापरला तर नक्कीच तुमचा फायदा होईल. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि आपण जे सबस्क्राईब करतो त्यामुळे आम्हाला जे मोटिवेशन मिळतंय, ज्या आपल्या चॅनलवर जे सबस्क्रायबरची जी संख्या वाढते ती खूप झपाट्याने वाढते, त्यामुळे मला खूप आनंद होतोय. तर धन्यवाद.